हे सो नमस्कार, केम छो, कसं काय महाराष्ट्र? तर आज आम्ही आलो एका शूटला. म्हणजे तो शूट नाही आहे पण शूट आहे समजून घ्या. आता सकाळी सकाळीच उठवलं त्यांनी, आंघोळ वगैरे केली आणि तसं उठून आलोय मी, तुषार आणि दीपक आलेलो आहे बघा इथं. आता आज दीपक मॉडेल आहे, डायरेक्ट आज तो मॉडेल मेकिंग करणार आहे आज डायरेक्ट डायरेक्ट आता कनिष्ठ रील रील सराडा सेकंड लोकेशन आहे. आणि हे बघा आता दीपक कसा बाहेर आला.
आ, एकच नंबर.
टाळा ये आया रे आया मनिया आया, सबके शहर में धुआ धुआ.
आगरी आगरी. हा हा, कडक कडक कडक, हा कडक. हा थोडा ॲटिट्यूड बाजू राहिला का तो धुवा धुवा लागला. मी त्यावेळेस बोलू का? कडक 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 देवा.
तिकडं मोत्याला आला त्याला
हा बघ पाठीमागं. ये परत चालत. Ready start.
Phone होता ना तुला त्यावेळेस. बघ कसा आला आता.
घुसतो का आता लावून? Ready start. Second thing, आता ते हे करताना.
ते शर्ट नीट करताना.
रेडी का? स्टार्ट. थर्ड पॅन्ट अशी खाली करताना घे.
तुझी भावाची
रेडी स्टार्ट.
ती स्टाईल राहिली ना रे.
ही हातातली रिस्ट वगैरे नीट करताना घे. Ready 1 1 2 3 start. परत एकदा. कोणती रे?
ती कोणाच ते असं हाताना बस हाताना बस.
हा एक खाली अशी बसताना नाही घेत, देवाचं दर्शन घेताना करते माझं. हा यस एक्झॅक्टली तसंच. Ready start. Okay, आता सॅनिटायझर लावायचं तुला. Sanitiser movement. Ready का? स्टार्ट.
कॅमेराला हात लाव. हा, केसावरची जनता मारली, आता नाकावरचे मार. बस, that's it. झाला व्हिडिओ डन.
झाला. सो गाईस, तुम्हाला कसं वाटला ब्लॉग? आम्ही असाच आगत आपला असाच व्हिडिओ करत असतो. तर बघू काहीतरी नवीन <laughs> भेटलं तर.
असं सांगायला असतं का?
<laughs> बघा ना कसं आता शूट झालेला आमचा.
तर
आता बघा आम्ही कसं खायला चाललोय आता.
हे काय लागलं इथं?
भैया
कोणाचा आहे तो?
कोणी माझ्याकडं? ठीक ठीक, चला चला तर मग भेटूया आपण आता उत्तमवर. मस्त वडा सांबार खाऊ आता मस्त असं. आलं
मी घेतो.
उतर.
हा, तर आम्ही चाललोय आता उत्तमकडं. आता या भाऊला थोडीशी क्लिप दिली होती आम्ही, थोडीशी कस दिली, तिथंच ठेवायचं आपल्याला, जास्त काम नाही.
हो, मला थोडस तिथं ठेवून द्या थोडस खायला द्या मला, मला खायला ते द्या खायला.
इथंच तिथंच. चला ना खायला, भूक लागेल भाऊला लय जोराची.
चला, खायला काही दिलं नाही मला 4 दिवस थोडं.
पण ट्रिपल सीट बळजबरी बसेल.
अरे तुषार, तुला माहिती आहे का आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये उत्तम नावाचं एक शॉप आहे, तिथं आहे का खूप छान भेटतं.
नाही, मला माहिती बी नाही करून घ्यायचं.
अरे तुळशी ना,
नाही रे, तुटत नाही रे.
काय म्हणशील तू याला? एनी टाइम फोनवर बोलत असतो.
तो म्हणजे जाऊ दे,
सांगितलं असतं तुम्हाला, पण कसं आहे, आपलाच मित्र आहे ना.
आपलाच भाऊ आहे ना, त्याचा भाऊ वेगळा आहे ना म्हणून.
अरे हा, ते वेगळं आहे, त्याचा भाऊच वेगळा आहे. आता बघा कसं आलाय लगेच. ठीक आहे बाबा, चालतं चालतं, तू जे म्हणशील ते खाऊ, काही विषय नाही.
इकडे घे.
अरे तुषार, तुला माहिती आहे का आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये अशी जागा आहे?
नाही माहिती करून घ्यायचं मला.